दिवसाची सुरुवात करूया गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने. नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पाचा जन्मदिवस. या दिवशी जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून गणपती बाप्पाची सेवा केली तर नक्कीच गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या नक्की पूर्ण करतील. गणेश जयंतीच्या दिवशी जर तुम्ही काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच गणपती बाप्पा तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण करतील आणि घरामध्ये भरभराटी येईल. तर या गणेश जयंतीच्या निमित्ताने आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोणता आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही जर गणपती बाप्पाची सेवा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करत असाल आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या उपायासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. स्वच्छ स्नान वगैरे झाल्यानंतर देवाची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून गणपती बाप्पाचा अभिषेक करावा. तुम्ही अगदी साध्या पद्धतीने सुद्धा अभिषेक करू शकता. सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर दही दुधाने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. अगदी साध्या पद्धतीने तुम्ही हा अभिषेक करू शकता. तर हा अभिषेक करताना तुम्हाला ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पाला आपल्याला अष्टगंध लावायचे आहे किंवा तुम्ही चंदन सुद्धा लावू शकता. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला जास्वंदीचे फूल व्हायचे आहे किंवा तुम्ही एकवीस दुर्वा सुद्धा वाहू शकता. नैवेद्य म्हणून तुम्ही फळे किंवा गुळ खोबरे दाखवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पासमोर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही साध्या तेलाचा सुद्धा लावू शकता. त्यानंतर तुम्हाला धूप किंवा अगरबत्ती लावायची आहे. ही विधिवत पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी गणपती बाप्पासमोर आपल्याला आसन टाकून बसायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक विड्याचे पान घ्यायचे आहे. हे पान कुठेही तुटलेले किंवा मोडलेले नसावे. स्वच्छ पान आपल्याला धुवून घ्यायचे आहे आणि हे पान घेताना आपल्याला देठ असलेलेच पान घ्यायचे आहे. आणि यानंतर पानाच्या मधोमध आपल्याला हळदी कुंकाने स्वस्तिक काढायचे आहे. तर हे स्वस्तिक काढण्यासाठी आपल्याला कुंकू हे थोडेसे ओले करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. आणि हे पान आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचे आहे. म्हणजेच गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर आपल्याला हे पान ठेवायचे आहे. तर या स्वस्तिक काढलेल्या पानावर आपल्याला थोडीशी मसूर डाळ ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला या पानाची घडी घालायची आहे. म्हणजेच आपल्याला विड्याचे पान बनवायचे आहे. आणि हा विडा बनवून झाल्यानंतर आपल्याला एक लवंग घ्यायची आहे आणि ही लवंग आपल्याला त्या पानावरती खोचायची आहे. बघा, ही लवंग घेताना सुद्धा आपल्याला फूल असलेलीच लवंग घ्यायची आहे.
तुटलेली किंवा मोडलेली लवंग या उपायासाठी वापरायची नाही. त्यानंतर आपल्याला या विड्यावर हळदी कुंकू, अक्षदा, त्याचप्रमाणे फुले व्हायची आहेत. तर हे विड्याचे पान आपल्याला दिवसभर गणपती बाप्पाच्या चरणी ठेवायचे आहे. तर हे विड्याचे पान ठेवताना आपल्याला एकशे आठ वेळा गणपती मंत्र म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे गणपती अथर्व शीर्षक म्हणायचे आहे किंवा तुम्ही गणपती स्तोत्र सुद्धा म्हणू शकता. त्यानंतर गणपती बाप्पासमोर आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या बोलून दाखवायच्या आहेत. या समस्येतून लवकरात लवकर मार्ग मिळावा, जीवनातील अडचणी कमी व्हाव्या यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. जीवनातील दुःख विघ्न दूर व्हावे यासाठी गणपती बाप्पाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर चतुर्थीच्या दिवशी तुम्ही जो ठेवलेला विडा आहे तो दुसऱ्या दिवशी तुम्हाला विसर्जित करायचा आहे. तुम्हाला हा विडा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. बघा, हा अतिशय सोपा आणि साधा उपाय आहे. दर चतुर्थीला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे तुमच्या जीवनातील विघ्न नक्कीच कमी होतील, अडचणी कमी होतील. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.